तुमच्या बंधूचं देखील खरं नगराध्यक्ष पदासाठी नाव समोर येत आहे. जर समजा दिनेश परदेशींना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जर दिली तर वाटतंय घरातून एखादा नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार दिला पाहिजे?
का होऊ नये? जसं मी काम करतो तसं रात्रंदिवस माझा छोटा भाऊही काम करतोय, माझे सगळे कार्यकर्ते काम करताय आणि म्हणून मी पहिले कार्यकर्त्याला उमेदवारी मागणार आहे. आणि जर गावामधून जर खूपच जर फोर जर झाला तर मग अशा वेळेस मग मात्र मी माझ्या छोट्या भावाचा विचार मात्र 100% करणार आहे.
घराणेशाही चालेल असं वाटत नाही.
घराण्याचे काय, माझ्या अगोदर तो कुणीच नव्हतं ना राजकारणात. पब्लिकने कामामुळे तर मला डोक्यावर घेतलं, दुसऱ्यांदा आमदार केलं आणि मी आजही 24 तास काम करतोय, लोक पाहताय. माझा भाऊही काम करतोय 24 तास, वैजापूर शहरात असू द्या, ग्रामीण भागामध्ये असू द्या, आरोग्याचे प्रश्न असू द्या, 24 तास तोही सांभाळतोय. आणि मग आता जर पब्लिकची जर इच्छा असेल तर अशा वेळेस मग जर एखादा चांगला कार्यकर्ता जर पुढे आला तर पहिला प्रेफरन्स मी नगराध्यक्ष पदाला कार्यकर्त्याला देणार आहे. आणि जर सगळे कार्यकर्ते म्हणले तर मग मात्र दुसरा प्रेफरन्स मी माझ्या छोट्या भावाला त्या ठिकाणी देणार आहे.